सर्व कांदा उत्पादक शेतकरी बांधवांचे आपल्या चॅनलमध्ये अतिशय मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, जाणून घेऊ महाराष्ट्रातील प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे आपल्या हाती आलेले कांदा बाजार भाव. तत्पूर्वी आपण जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपलं चॅनल सबस्क्राईब करा आणि मित्रांनो, या व्हिडिओला एक लाईक आणि हा व्हिडिओ इतर शेतकरी बांधवांपर्यंत नक्की शेअर करा. चला तर जाणून घेऊ महाराष्ट्रातील प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे आपल्या हाती आलेले कांदा बाजारभाव. तर पहिली बाजार समिती आहे कोल्हापूर. कोल्हापूर या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक होती 4112 क्विंटल. कोल्हापूर या बाजार समितीमध्ये कांद्याला किमान दर मिळाला आहे 500 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 1000 रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे 2100 रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे चंद्रपूर गजवड. या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक होती 323 क्विंटल. चंद्रपूर गजवड या बाजार समितीमध्ये कांद्याला किमान दर मिळाला आहे 1500 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 2000 रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे 2500 रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे सोलापूर. सोलापूर या बाजार समितीमध्ये लाल कांदा आवक होती 14,631 क्विंटल. सोलापूर या बाजार समितीमध्ये लाल कांद्याला किमान दर मिळाला आहे 100 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 1000 रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे 2225 रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे लासलगाव. या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती 6320 क्विंटल. लासलगाव या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे 500 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 1180 रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे 1600 रुपये. यानंतर पुढची बाजार समिती आहे राहुरी वांबेरी. या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती 4173 क्विंटल. राहुरी वांबेरी या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे 100 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 1000 रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे 1500 रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे नाशिक. नाशिक या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती 2990 क्विंटल. नाशिक या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे 300 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 1200 रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे 1551 रुपये प्रति क्विंटल. यानंतर शेवटची बाजार समिती आहे पिंपळगाव बसवंत. या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती 12,600 क्विंटल. पिंपळगाव बसवंत या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे 550 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 1325 रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे 1901 रुपये प्रति क्विंटल.